नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivation market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे. आणि आपण आता बघतच असाल, आपल्या 7-8 दिवसापासून आपले काही व्हिडिओ आले नव्हते. त्याचं कारण असं मित्रांनो <clears throat> का सध्या मार्केटमध्ये माल पण कमी झालेले आहे आणि व्यापारी वर्ग पण कमी झालेले आहे, त्यामुळं आपला व्हिडिओ येत नव्हतं. परंतु आता आपल्या एरियामध्ये थोड्या भागामध्ये पाऊस सतत चालू होता, चांगल्या असल्यामुळं थोडीफार मिरची पिकात पण सुधारणा झालेली आहे. आणि आपल्याकडचे जे माल आहे मित्रांनो, आता हे शेवटीचे माल आहे. बाकीचे जे मार्केट आहे खरगोन, मोदात, तिकडं पण माल सध्या सुरू झालेले आहे आणि तिकडची क्वालिटी आपल्यापेक्षा म्हणजे ते आता निघताय ना माल, तर थोडीशी क्वालिटी पण चांगली आहे. त्यामुळे जे मोठे व्यापारी होते आपल्याकडचे, बाहेरचे, बाहेर राज्यातले जे व्यापारी वर्ग येत होते आपल्याकडे, ते सध्या त्या साईडून माल घेत असल्यामुळं आपल्याकडं भावात पण घसरण झालेली आहे आणि विशेष म्हणजे व्यापारी वर्ग पण आता कमी झालेले आहे. आपण बघू शकता मार्केटमध्ये अगोदरसारखं आणि आतामध्ये किती फरक जाणवत आहे. खाली खाली वाटतं आहे मार्केट आणि व्यापारी वर्ग पण कमी आहे. तर आजचे जे भाव मित्रांनो, आता आज G4चे आपण भाव सध्या जे चालू आहे 4 वाजून 40 मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख ही 13 सप्टेंबर 2025 आणि 4 वाजून 40 मिनिटाचे जे भाव आहे G4चे ते 20 रुपयापासून 22 रुपयापर्यंत खरेदी होत आहे. 20 रुपयापासून 22 रुपयापर्यंत G4ची खरेदी होत आहे मित्रांनो. आणि चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो, त्यापेक्षा थोडंसं माल खराब असेल तर त्याच्या खाली पण माल घेण्यात येते, पण चांगले सुपर क्वालिटीचे माल 20 ते 22 रुपये सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. आणि मार्केट पण भरपूर खाली मित्रांनो, परंतु 1-2 दिवसापासून थोडीशी आवकमध्ये आता हळूहळू वाढ दिसत आहे, कारण थोडीशी मिरची पिकात आपल्याकडं पण थोडी सुधारणा झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आशा करू आपण जसे पण मार्केट चालू राहील त्यानुसार आपण डेली व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करत चला. आपण प्रयत्न करू दर दिवशी व्हिडिओ टाकण्याचा. तोपर्यंत मित्रांनो चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.